जामखेड तालुक्यातील KHARDA जवळील बाळगव्हाण येथील ग्रामीण भागात शिक्षण घेणारी राधिका हनुमंत बडे ही मोठ्या जिद्दीने व प्रयत्नाने मुंबई येथे मुंबई पोलीस संचालकपदी निवड झाल्याने गावामध्ये जल्लोष करण्यात आला. मुंबई पोलीस झाल्याची वार्ता संपूर्ण तालुक्यात पसरली, जिथे अभिनंदन करण्यासाठी विविध भागातून नागरिक येत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी रवी सुरवसे, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष केशव अण्णा वनवे, भारतीय डोहीशीड रघुनाथ परकड, सरपंच लोणी विकास गोपाळ घरे, सुभाष बडे, दत्ता खाडे आदी उपस्थित होते.
आज लोणी फाटा या ठिकाणी राधिका बडे हिची मुंबई पोलीस वाहन चालक या पदी निवड झाली. त्याबद्दल तिचा या ठिकाणी आज ग्रामस्थांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातून पण कुठल्याही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नसताना तिने हे यश संपादन केलं. त्याबद्दल तिचा या सर्व KHARDA आणि परिसरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तिने जे मुंबई पोलीसमध्ये भरती होऊन यश संपादन केलं, तिच्या या यशाकडे बघून या भागातील इतर मुलीही अशाच प्रकारचं यश संपादन करतील आणि तिने एक मुलींसमोर चांगला आदर्श या ठिकाणी ठेवला आहे. त्याबद्दल तिचं मी सर्व KHARDA जिल्हा परिषद गटातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्त्याच्या वतीने तसेच विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
माझे नाव बडे राधिका हनुमंत, गाव बाळगव्हाण. शिक्षण माझं डिग्री झाली. मी केलेले प्रयत्न असे, मी पाच वर्ष बाहेर होते शिकायला. मी शेवटच्या प्रयत्नात यशस्वी झाले. माझा समाजासाठी एवढाच एक संदेश की त्यांनी आपल्या मुलीसाठी थोडंफार कष्ट करायचे, त्यांना शिकवायचं. माझ्या घरच्यांनी मला लई प्रयत्न केले, त्यांनी मला शिकवलं आणि तर भारतीय जनता पार्टीने माझा सन्मान केला. मी त्यांची आभारी आहे.
maharashtra T V twenty four करिता धनसिंग साळुंके, KHARDA.